इलेक्ट्रिसिटीचे तीनशे युनिट्स मोफतमध्ये पीएम सूर्य घर योजना. तुम्ही पण त्या कॅटेगरीजमध्ये येता का ज्यांनी आपल्या घराच्या वर सोलार पॅनल लावण्याचा विचार केलाय, बट त्याची कॉस्ट ऐकून कधी हिंमत नाही झाली लावायची? जर हो, तर आताच रिसेंटली गव्हर्नमेंटनी तुमच्यासाठी पीएम सूर्य घर मोफत वीज योजना लॉन्च केली आहे, जिकडे तुम्हाला सोलार पॅनलवर साठ ते पासष्ट टक्क्याची सबसिडी दिली जाईल. ही योजना दोन हजार चोवीस मध्ये लॉन्च झाली होती आणि एका महिन्याच्या आत एक कोटीपेक्षा जास्त लोकांनी रजिस्टर केलेलं आहे. आता तुम्ही हा व्हिडिओ फक्त यासाठी बघत असाल की ठीक आहे, याचा प्रोसेस जाणून घ्यायचा आहे, असं असंच नुकतंच बघतो, तर हा व्हिडिओ तुमच्यासाठी नाही आहे. कसं अप्लाय करायचं हे आम्ही व्हिडिओमध्ये एकदम ब्रीफली सांगू, त्याच्या व्यतिरिक्त अजून पण काही गोष्टी सांगू. म्हणजे जसं की ह्या स्कीममध्ये तुमचा ॲक्च्युअली केवढा खर्च होईल किंवा ह्या स्कीमची डाऊनसाईड काय आहे, ह्याचा तोटा काय आहे आणि तुमच्यासाठी ही स्कीम बेनिफिशियल आहे की नाही, ही सगळी इन्फॉर्मेशन तुम्हाला कुठेच मिळणार नाही. जर तुम्ही या स्कीमला बारकाईने फॉलो करत असाल तर तुम्हाला माहिती असेल की ही स्कीम काही नवीन नाही आहे. आधी पण तुम्हाला गव्हर्नमेंट सबसिडी द्यायची सोलार पॅनल लावायसाठी. इनफॅक्ट गव्हर्नमेंटने ह्याला पीएम सूर्योदय योजनाचं नाव सुद्धा दिलंय. सो सूर्योदय योजना, how is it different from Surya Ghar Yojana? Technically बघायला गेलो तर हे दोन्ही स्कीम सेमच आहेत, फक्त ह्या स्कीमचं नाव चेंज केलंय आणि ह्याच्यामध्ये जास्त सबसिडी मिळते, सबसिडीमध्ये बेनिफिट्स आहेत म्हणून ती स्कीम नवीन स्कीम बनवली आहे. आधी एक किलो वॉट सोलार पॅनलसाठी अठरा हजार रुपयाची सबसिडी मिळत होती, त्याला वाढवून आता तीस हजार केलंय. दोन किलो वॉट पॅनलमध्ये आधी छत्तीस हजारची सबसिडी मिळत होती, आता त्याला वाढवून साठ हजार रुपये केले. तीन किलो वॉटमध्ये आधी चोपन्न हजार होती, ते आता वाढवून अठ्याहत्तर हजार केली आहे. नवीन स्कीममध्ये मॅक्झिमम सबसिडी अठ्याहत्तर हजार वर कॅप केली आहे. म्हणजे जर तुम्ही चार किलो वॉटचा सोलार पॅनल लावा किंवा दहा किलो वॉटचा, तुम्हाला सबसिडी अठ्याहत्तर हजारच मिळणार. पण तुम्हाला तुमच्या घरासाठी एक किलो वॉट लागेल, दोन किलो वॉट लागेल की तीन किलो वॉट लागेल हे तुम्हाला कसं कळेल? ह्यासाठी गव्हर्नमेंटने आपली एक गाईडलाईन दिली आहे बेस्ड ऑन the units तुम्ही कन्झ्युम करता एका महिन्यामध्ये. जर तुम्ही दीडशे युनिट महिन्याचे वापरता तर तुम्हाला एक ते दोन किलो वॉटचा पॅनल सफिशियंट राहील. आता या रफली एक किलो वॉटने दररोज चार ते पाच युनिटची इलेक्ट्रिसिटी बनून जाते. सो आमच्या हिशोबाने एक kilo watt is sufficient for up to one twenty units. आणि जर तुमचं एकशे वीस ते दोनशे चाळीसच्या मध्ये लागतं तर तुमच्यासाठी दोन किलो वॉल्ट पुरेसं असलं पाहिजे. आणि जर दोनशे चाळीस ते तीनशे साठच्या मध्ये युनिट्स असतील तर तीन किलो वॉल्टचं पॅनल. हे सगळं तुम्ही जेव्हा अप्लाय करायला जाल तेव्हा ऑप्शनमध्ये इलेक्ट्रिसिटी बिल अपलोड करण्याचं एक ऑप्शन येईल आणि त्या हिशोबाने पण तुम्हाला ऑटोमॅटिक सोलार पॅनलच्या साईजची रेकमेंडेशन येईल. तर त्यासाठी तुम्हाला इतकं टेन्शन घ्यायची गरज नाही आहे. चला तर आपण बोलूया की ह्या योजनासाठी कोण कोण ॲप्लिकेबल आहे. असं तर कोणीही अप्लाय करू शकतो ज्यांचं वय अठरा वर्षापेक्षा जास्त आहे, ज्यांच्या घरी विजेचं बिल येतं आणि तो एक इंडियन रेसिडेंट आहे. याच सोबत तुमच्या नावावर एक घर असलं पाहिजे ज्याच्यावर एक छप्पर आहे किंवा छत आहे आणि याच सोबत पास्टमध्ये तुमच्या नावावर किंवा त्या घराच्या नावावर सोलार सबसिडी नसली पाहिजे. जर तुमच्या आता हे सगळे क्रायटेरियाज मिळून येत आहेत तर तुम्ही ह्याच्यामध्ये अप्लाय करू शकता. आता ब्रीफली ह्याच्यामध्ये अप्लाय कसं करायचं हा प्रोसेस पण आपण बघून घेऊया. सर्वात आधी तर तुम्हाला गव्हर्नमेंटची ऑफिशियल वेबसाईट आहे P M Surya Ghar dot G O V dot in ह्यावर व्हिजिट करायचं आहे. आता यार इकडे तुमच्यासाठी एक खूप मोठी वॉर्निंग आहे. आता जेव्हापासून ही स्कीम लॉन्च झाली आहे तेव्हापासून मार्केटमध्ये बरेच डुप्लिकेट साईट्स पण आले आहेत आणि ती सगळी वेबसाईट तुम्हाला स्कॅम करण्यासाठी बनवली गेली आहे. म्हणजे जर तुम्ही ती वेबसाईट पण व्हिजिट केली तरी पण तुमच्यासोबत तो स्कॅम होऊ शकतो. मी ऑफिशियल वेबसाईटचं लिंक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये टाकलं, सो टेन्शन नका घेऊ, तुम्ही त्यावर जाऊन क्लिक करा. आता जसंच तुम्ही ऑफिशियल वेबसाईटवर जाल तुम्हाला apply for rooftop solar असं ऑप्शन दिसेल. तुम्ही जसं तिकडे क्लिक करणार रजिस्ट्रेशनचा पेज ओपन होईल. इकडे तुम्हाला तुमचं राज्य, तालुका, करंट इलेक्ट्रिसिटी डिस्ट्रीब्युशन कंपनी आणि तिकडे तुमचा अकाउंट नंबर सुद्धा एंटर करायचा आहे. जर तुम्हाला तुमचा अकाउंट नंबर नाही माहिती तर तुम्ही कोणतंही तुमचं जे विजेचं बिल येतं घरी त्यावर तुम्ही तुमचा अकाउंट नंबर बघू शकता. त्याच्यानंतर तुमच्याकडे हे email I D, mobile number हे सगळं विचारेल आणि त्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन पूर्ण होऊन जाईल. आता रजिस्टर करून तुम्ही जसंच लॉग इन कराल तसंच तुमचा हा पेज ओपन होईल. आता इथे तुम्हाला तुमचे details, current electricity company details, contact details हे सगळं परत टाकावं लागेल. त्याच्या पुढच्या स्टेपमध्ये तुम्हाला दोन ते तीन महिने जुनं विजेचं बिल असेल त्याचा एक फोटो तुम्हाला अपलोड करावा लागेल. त्यानंतर तुम्हाला ती लोकेशन अपडेट करावी लागेल जिकडे तुम्हाला सोलार पॅनल लावायचं आहे आणि लास्टमध्ये तुम्हाला तुमचे बँक अकाउंटची डिटेल्स टाकावी लागेल जिकडे सबसिडीची अमाऊंट येईल. या बेसिसवर तुमची रिक्वेस्ट सबमिट होईल आणि गव्हर्नमेंटकडून तुम्हाला एक एक्नॉलेजमेंट मिळेल तुमच्या ईमेलवर. त्यानंतर तुमच्या साईटची फिजिबिलिटी स्टडी केली जाईल. फिजिबिलिटी झाल्यावर कुठे जाऊन तुमचा सोलार पॅनल लागेल. आता ही होती अख्खी प्रोसेस. सो हा प्रोसेस थोडा मोठा आहे आणि ह्यासाठी बरेच महिने पण लागतात. आता जसंच तुमचं सोलार पॅनल लागेल तसंच तुम्हाला नेट मीटरिंग अरेंजमेंट पण लावावं लागेल. आता मी एक्सप्लेन करते की ते काम कसं करतं. आता जसं गव्हर्नमेंटने सांगितलं की तुम्हाला तीनशे युनिट पर्यंत मोफत वीज मिळेल, बट what if तुमचा पॅनल तीनशे युनिट्सपेक्षा जास्त युनिट्स जनरेट करते पण तुम्ही त्यांना वापरू नाही शकत आहे. म्हणजे असं म्हणा की तुम्ही तुमच्या पॅनलमधून तीनशे पन्नास युनिट्स जनरेट झालेत पण तुम्ही फक्त तीनशे युनिट्स वापरताय, पन्नास युनिट्स वापरतच नाहीयेत. तर त्या केसमध्ये जे बॅलन्स पन्नास युनिट्स आहेत ते डिस्कॉमला ट्रान्सफर केले जाणार आणि तुम्हाला तेवढ्या युनिटचं क्रेडिट दिलं जाईल. म्हणजे तुम्ही हे क्रेडिट्स कधी पण फ्युचरमध्ये यूज करू शकता. सो जर फ्युचरमध्ये तुम्हाला शंभर युनिट जास्त हवे असतील तर तुम्ही त्या क्रेडिट्समधून इझिली बॉरो करू शकता. बट तुम्हाला हे कोणी येऊन सांगणार नाही की तुमचं जे नेट मीटरिंगचं सेटअप आहे त्याला इन्स्टॉल करायला तुम्हाला दहा ते पंधरा हजार रुपये लागतील. सो त्याचा तेवढा खर्च येईल, ते तुम्हाला लक्षात ठेवावं लागेल. चला तर आपण फायनली बघूया की तुम्हाला सोलार पॅनल लावायची गरज आहे की नाही. फायनान्शियली किती सेन्सिबल आहे. तर असं समजूया की तुम्ही दोन किलो वॉटचं सोलार पॅनल लावायचा विचार करतायत आणि समजा तुमच्या राज्यात इलेक्ट्रिसिटीची कॉस्ट आहे सहा रुपये प्रति unit. So on an average जर तुम्ही एकशे वीस युनिट दर महिन्याचे कन्झ्युम करताय तर तुमचा करंट बिल सातशे ते सातशे पन्नासच्या ॲव्हरेजमध्ये येत असेल आणि एका वर्षाचा खर्च होत असेल नऊ हजार रुपये आणि दरवर्षी तुमचं विजेचं बिल वाढत राहील. जर तुम्ही सोलार पॅनल लावता तर तुम्हाला सरकारकडून साठ हजारची सबसिडी मिळते आणि जर per kilo watt installation cost बघायला जाऊ तर ॲज पर गव्हर्नमेंट ती आहे पन्नास हजार रुपये. पण हे बरोबर नाही आहे. पन्नास हजार is fine जर तुम्ही एक मोठी युनिट लावत असाल तर, पण एक ते दोन किलो वॉटसाठी ही कॉस्ट खूप जास्त होते, म्हणजे तुम्हाला पंच्याहत्तर ते ऐंशी हजार रुपयापर्यंत भरावं लागतंय. हे मी तुम्हाला माझ्या प्रॅक्टिकल एक्सपिरियन्स मधून सांगते. चला तर मग आपण पंच्याहत्तर हजार पकडूया. तर दोन किलो वॉटचे दीड लाख रुपयाचा खर्च येईल, म्हणजे साठ हजार गव्हर्नमेंटचं कॉन्ट्रीब्युशन आणि नव्वद हजार तुमचं कॉन्ट्रीब्युशन, प्लस ह्यात दोन हजार ते तीन हजारचं अॅन्युअल मेंटेनन्स कॉस्ट. सो आपण ह्यात दोन हजार पाचशेचा मेंटेनन्स कॉस्ट पकडूया. सो तुमचा टोटल खर्च झाला नव्वद हजार वन टाइम इन्स्टॉलमेंट कॉस्ट, पंधरा हजार रुपये नेट मीटरिंग कॉस्ट आणि अडीच हजार रुपये अॅन्युअल मेंटेनन्सचे. आणि जर तुम्ही नॉर्मल इलेक्ट्रिसिटी यूज करता तर तुम्हाला एका वर्षामध्ये नऊ हजार रुपये येतात. सो जर तुम्ही हे सगळे कॅल्क्युलेशन्स बघाल तर तुम्हाला पंधरा ते सोळा वर्ष लागतील ब्रेक इव्हन करण्यासाठी. आता समजा एक ते दोन वर्षामध्ये नॉर्मल इलेक्ट्रिसिटीचं बिल वाढेल तर हा जो तुमचा पंधरा ते सोळा वर्षाचा टाइम आहे तो इनिशियली कमी होईल. आता गव्हर्नमेंटच्या अनुसार हे सहा ते सात वर्ष लागतील आणि जर तुमच्याकडे छोटे पॅनल्स असतील त्याच्यासाठी जास्त वेळ लागेल. पण हा पॉईंट हा आहे की त्याच्यानंतर तुमची इलेक्ट्रिसिटी फ्री आहे. म्हणजे जर आपण पॅनलची लाईफ पंचवीस वर्ष पकडली तरी दहा वर्ष तुम्हाला फ्रीमध्ये इलेक्ट्रिसिटी मिळते. आता तुम्ही तुमचे डिसिजन आरामात बनवू शकता की तुम्हाला अप्लाय करायचंय की नाही. आणि हा, आम्हाला पण सांगा कमेंट्समध्ये की तुम्ही काय डिसाईड केलेत.